Welcome to my blog मंडळी, कसे आहात? नक्कीच मजेत असणार आहात. सो मी खूप हॅपी आहे का सो मी जेव्हा फर्स्ट टाइम कम्प्युटर शिकले ते मी तुमच्यासोबत शेअर केले. आणि हो, माझी इंग्रजीची टायपिंग ही थर्टीपर्यंत झाली आहे. सो प्रॅक्टिस सुरू आहे माझी आणि मी मराठीची शिकत आहे. प्लस मी केकही शिकत होते, तेही मी तुमच्यासोबत ब्लॉगमधून शेअर केलं आणि केकही खूप छान येतात. आणि आता मी शिकत आहे ब्लाऊज शिवणं. ओके, सो माझी सकाळी पाचला उठते, मग हनीला घेऊन जाते तेव्हा लाडूलाही सोडते. सो हनीला घेऊन आल्यानंतर ती तीन वाजेपर्यंत घरात असते. सो तेवढा दोन तासाचा टाइम मला भेटतो. मी तो टाइम कसा मी त्याच्यामधून काहीतरी शिकावं त्या टायमामध्ये. तर मग मी आयडिया केली. इंगळे साहेबांनी मला एक आयडिया दिली की तू काहीतरी शिवणकाम वगैरे शिक. मग नंतर मी डिसाईड केलं की ठीक आहे, आपण बाहेर जाऊन कुठेतरी कोर्स करूया. बट नंतर असं लक्षात आलं की बाहेर जाण्यापेक्षा मला माझ्या मुलीच्या हातचे ब्लाऊज आवडतात शिवलेले मी तुमच्या, पण म्हटलं मग बाहेर जाण्यापेक्षा माझ्या मुलीकडेच का शिकावं नाही. ती मला वेळ देते आणि तिचं एक स्वतःचं एक चॅनल आहे आरती स्टिचिंग, आणि ती त्याच्यामध्ये ब्लॉग अपलोड करते आणि मी ते व्हिडिओ फॉलो करते. आणि मला जेव्हा काही प्रॉब्लेम येतो तेव्हा मी तिला कॉल करते, व्हिडिओ कॉल, आणि त्या व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून काही प्रॉब्लेम्स असल्या काही असल्या सो आम्ही दोघ्या की मी तिला शेअर करते आणि ते मला समजावून सांगते की कसं काटायचं, काय काटायचं. सो मला आता एक वीक झाला आहे, मी तो ब्लॉग काढत आहे, तुम्हाला त्या माध्यमातून दाखवत आहे. सो आज मी तिला व्हिडिओ कॉल करणार आहे. आहात मी पेपर घेऊन बसलेली आहे. सो मी पेपर कटिंग केली आणि आज परफेक्ट पेपर कटिंग जमली की नाही, ब्लाऊजचं माप वगैरे काढणं शिकवलं तिने. मी माझ्या अंगावरचं माप घेऊन तिने मला ब्लाऊजचं माप काढून दिलं आहे आणि मी ते माप घेऊन पेपर कटिंग केली एक वीक. ओके, कारण हाताला सीझर, टेप हे याचं सगळ्याचं वळण यावं म्हणून, त्याला आकार कसे द्यावे म्हणून सो हे केलं. आणि आज मी तिला ऑनलाईन कॉल करणार आहे आणि त्या ऑनलाईन कॉलमधून मी तिला दाखवणार आहे पूर्ण माप काढून आणि ती मला सांगणार आहे की परफेक्ट झालं किंवा नाही झालं. आणि खरंच सांगते, खूप हॅपी आहे मी की माझी मुलगी मला वेळ देते आणि ती मला तिथून शिकवते, जसा वेळ मिळेल तसा. खूप बरं वाटत आहे तुमच्यासोबत शेअर करत आहे, ते काहीतरी नवीन नवीन शिकतो आणि कोणासोबत शेअर करतो तर हे फिलिंग खूप वेगळी असते. सो चला मग आता मी माझ्या मुलीला कॉल करते आणि तिला दाखवते की मी आतापर्यंत काय शिकले आणि व्यवस्थित आलं की नाही ते मला ती कॉलमधून सांगणार आहे. ओके, चला करूया आपण तिला व्हिडिओ कॉल. सो मंडळी, माझ्या मुलीने कॉल केला आहे आणि आता मी तिच्यासोबत बोलत आहे. ती आहे माझ्या गावी म्हणजे नांदुऱ्याला आणि मी आहे आता बदलापूरमध्ये. आणि प्लस ती क्लासेसही घेते आणि तिचं चॅनल आहे आरती स्टिचिंग. सो मी ती सबस्क्राईब केलेलं आहे आणि मी फॉलो करते. हे बघा, माझी मुलगी आहे.
सो आता मी इथे माप काढणार आहे आणि ती मला सांगणार आहे की माप व्यवस्थित आहे की नाही किंवा काय आहे, कारण जेव्हा ओके सो मी आता तिला माप काढून दाखवते. सी तिलाही दिसते. चौदा प्लस वन
हं.
हे डायरेक्ट घेते साडेपाच.
हो.
ओके, हे साडेपाच.
हं.
ओके, सुरुवातीला मला खरंच सांगते खूप कठीण गेलं हे मापं वगैरे सगळे समजून घेणं, पण तिने एक एक गोष्ट मला समजून सांगितली तेव्हा मला इंटरेस्ट आला हे सगळं करण्यामध्ये. नाहीतर मी खूप इरिटेट व्हायची, टेप वगैरे पकडणं म्हटलं म्हणजे खूप वैताग यायचा मला. एक एक इंच तिने समजून सांगितलं की त्याचं एक एक इंचाचं काय इम्पॉर्टंट असते म्हणून. सो आता हे मी कटोरीचं ब्लाऊज आहे, हे त्याचं माप तिने मला काढून दिलं होतं आणि मी त्याची प्रॅक्टिस हे पेपरवरती करत आहे. सो मी आता साडेआठ प्लस दोन
बरोबर.
गळा
अडीच.
अडीच, लंबाई अकरा प्लस अर्धा तीन, तीन घेतला आणि वरून अडीच घेतला. ओके ओके नाही मग मी अडीच घेतला, मागच्या गळ्यासाठी दोन.
हो.
ओके, सी बघा असा प्रॉब्लेम होतो. ओके, हा हे कंबर साडेसात प्लस दोन
हं.
प्लस प्लस दोन. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती ॲग्री झाली ऑनलाईन क्लासेस घ्यायला. शेपचा थोडा प्रॉब्लेम आहे, एक मिनिट हा, हे बघून घे. सो मी कापायला सुरुवात केली होती पण एक वेळा बघून घे.
बरोबर आहे.
आता थोडा थोडा आकार व्यवस्थित येत आहे, म्हणजे आधीपेक्षा जरा व्यवस्थित आहे.
हं, हं. हं, हं.
ओके.
बरोबर आहे. हो,
मी
हं.
हा पॉइंट हा झाला मागचा, आता पुढचा अडीच,
हं.
सहा, लांबीला सहा ना,
हो.
बघा तुला सांगून मी याच्यावरती लिहित आहे.
हां.
अडीच, याला पण अडीचच येते.
हां.
ओके. ही क्रॉस पट्टी
हं.
तीन, अडीच,
हं.
कनेक्टेड. ओके. ही कटोरी साडेपाच.
कटोरी. हां.
तिने मला आधी काढून दिलं आहे आणि आता मी तिच्याकडून तिला दाखवत आहे सर्व. मुंडाच्या जवळ अडीच क्रॉस.
बरोबर.
ओके. सो आता मी याला हे अटॅच करत आहे. मला खूप किचकट गेलं आहे सगळं, इरिटेट झाले होते मी, बट तिचे काही व्हिडिओज बघितले, तिला कॉल करून थोडं इरिटेट केलं आणि तिनेही मला खूप वेळ दिला, समजून सांगितलं प्रत्येक गोष्ट. सो आता व्यवस्थित येते. चल तुला एक वेळा दाखवते. दिसते का?
हो, हो.
आकार आला व्यवस्थित आता.
बरोबर. हां.
मी आता काढते. आधीपेक्षा छान येते हा, प्रॅक्टिस करून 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 बऱ्यापैकी.
ओके, आता मी कटोरी वाढवायला घेते. हे झाली फ्रंट, समोरची ब्लाऊजची समोरची बाजू. हे माप आहे कटोरी वाढवण्याचं. हेही सुरुवातीला मला खूप किचकट गेली, पण तिने एक एक इंच व्यवस्थित समजून सांगितला. त्याच्यानंतर कळलं की कशी करतात, कारण याच्यामध्ये काय भागाकार गुणाकार सर्व काही असते. पण तिने माझ्यासाठी खूप इझी केलं. मला प्रत्येक गोष्ट एक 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 समजून सांगितली. मला पण खूप हार्ड नाही गेलं आणि इंटरेस्ट आला करण्यामध्ये, की चला जास्त किचकट नाही आहे. ओके, राईट साईड दीड,
हम्म.
जास्त क्रॉस घेतला तरी चालतो ना तो?
हो हो.
ओके, पाऊण याला फक्त हलकासा,
नाही, तिकडून बी दीड ना.
नाही नाही म्हणजे थोडा क्रॉस जास्त नाही ना.
हा हा हा.
टक्स याचा टोटल अडीच.
खालून एक इंच, वरच्या साईडने दीड इंच.
हम्म,
दोन्हीचा सेंटर काढला ना पहिला.
काढला काढला काढला. ओके, दीड इंचावर याचा पॉइंट काढा लागते ना,
दीड दीड इंचाचा.
ते त्रिकोणी ते लाईन देतात.
हा. दीड इंच रुंदी, अडीच इंच लंबाई.
आपण जो लंबा हे घेतला ना टक्स, त्याच्या बाजूला दीड दीड इंचाचा जो निघते ना.
दीड इंच.
हम्म, ओके, मी आता तुला दाखवते कुठं काय प्रॉब्लेम आला सांग मला.
हम्म, बराबर.
हम्म,
बरोबर आहे.
ओके,
हो हो.
आली व्यवस्थित?
मस्त. हा, आकार बी मस्त आला.
हा ना, आता आता सेफमध्ये थोडा इम्प्रूव्ह होत आहे, कारण बऱ्याचदा प्रॅक्टिस केली मी.
हम्म हम्म हम्म.
सो आता सेफमध्ये थोडा थोडा इम्प्रूव्ह होणं सुरू आहे. तुमच्यासाठी मी फर्स्ट टाइम करत आहे सगळं पी एम. एक तर समजायला किती वेळ लागला मला सगळा, पण thank you so much. खरंच खूप छान पद्धतीने छोट्या छोट्या गोष्टी सांगितल्या, कारण भागाकार गुणाकार माझ्या डोक्याच्या वर जाते. रिअल फॅक्ट आहे हा, जे आहे ते सांगायचं जनरली <laughs> डोकं खराब होते माझं. मी म्हटलं आता इथं भागाकार गुणाकार करायचा, पण तिने खूप सोप्या पद्धतीत मला या मेजरमेंट टेपवरती समजावून सांगितलं, तर मला खूप इझी गेलं, कारण या गोष्टीपासून खूप पडत होते मी. मला हे नाही आवडायचं. मी केलं होतं समथिंग दहावी झाल्यानंतर माझ्या आईने मला क्लास लावला आणि मी तो अर्धवट सोडून दिला, कारण मी इरिटेट झाले होते. बट मला माहिती नव्हतं की नंतर मला हेच परत करायचं आहे. पण मला गुरु खूप छान भेटला. हा बघा माझा गुरु आहे. <laughs> ती खूप चांगल्या पद्धतीने शिकवते आणि ही सुरुवात आहे. आणि असेच कॉल मी आता तिला करणार आहे आणि तुमच्यासोबत आम्ही शेअर करू दोघ्या मायलेकी, कारण ही फक्त कटिंग आहे, अजून ब्लाऊजवरती माप काढायचं आहे, ब्लाऊज काटायचा आहे, शिवायचा आहे, भरपूर खूप काही आहे. आणि तो प्रत्येक ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे अपलोड करून. आणि ह्या मॅडम पण आपल्यासोबत राहणारच आहेत, कारण कॉल करून यांना ते सर्व दाखवायचं आहे, मी एकटी नाही करू शकत. आणि कुठलाही क्लास असू द्या, ऑनलाईन करा किंवा ऑफलाईन करा, प्रॅक्टिसवरती डिपेंड आहे. हे तुमच्यावरती डिपेंड आहे तुम्ही प्रॅक्टिस किती करणार आहात. आणि माझे जेही मी काही केलं, कारण माझ्याकडे पूर्णतः वेळ नाही, सो मी जेही काही करणार आहे ते मी ऑनलाईनच करणार आहे, ऑफलाईन मी जाऊ शकत नाही. सो ऑनलाईनमध्ये माझ्या मुली मला वेळ देत आहे आणि अजून आमचं पैशाचं बोलणं झालं नाही. <laughs> बघा तिलाही हसायला येत आहे. <laughs> सो अजून आम्ही पैशाचं बोलणी केलेली नाही आहे, काय घेणार आहे काय देणार आहे माहिती नाही. बट ती मला खूप छान शिकवत आहे. अजून मला ब्लाउज शिवायचे आहेत. सो जेव्हा पण मी कटिंग करणार, आता तुमच्या समोर पेपर कटिंग झाली आहे आणि त्यांनी पण ग्रीन सिग्नल दिला की खरंच खूप छान कटिंग आली आहे, तर मला सफिशियंट वाटत आहे की मी खूप चांगलं काहीतरी केलं. आता जेव्हा मी कपड्यावरती माप घेणार त्या दिवशी पण मी व्लॉग काढणार आहे आणि तुमच्यासोबत तो शेअर करणार आहे आणि त्या दिवशी मॅडम मला आपल्यासोबत राहणारच आहे. सो अशा प्रकारे हा व्लॉग होता. सो जो मी पेपर कटिंग केली आणि तुमच्यासोबत शेअर केला आणि जे जेही काही मी नवीन करते ते तुमच्यासोबत शेअर करते. सो मी खूप एन्जॉय करत आहे ह्या मुमेंट, कारण माझी मुलगी मला शिकवते हे सगळ्यात भारी आहे. आणि तेही गावी, ती गावी आहे, मी इथं आहे आणि जसा वेळ मिळतो तसं दोघं मायलेकी तीही मला सपोर्ट करत आहे आणि मीही तिला समजून घेते, कारण ती क्लासेस घेते मोस्ट, म्हणजे तिचा पूर्ण दिवस बिझी असतो आणि खूप ब्लाउज असतात तिच्याकडे शिवण्यासाठी आणि ती क्लासेसही घेत असते. सो आणि हो, वरून ती ब्लॉगही शूट करते, म्हणजे घर सांभाळून एकंदरीत तीही करते आणि घर सांभाळून मीही करते. सो आम्ही दोघ्या बाईले की हाऊसवाईफ आहोत. <laughs> सो आम्ही हे सगळं खूप छान वाटलंय सगळं, म्हणजे कार्टून वगैरे पी एम करून. सुरुवातीला माझे चुकीचे पी एम झाले पेपरचे, चुकीच्या कट केल्या मी कारण कळत नव्हतं, बट तिने समजून सांगितलं की कसं कट करायचं. त्याच्यानंतर आज मी परफेक्ट कट केलं, व्यवस्थित केलं. सो मला खूप छान, मी एन्जॉय केलं. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला प्लीज नक्की कमेंट करून सांगा आणि प्लीज तुम्ही आरती स्टिचिंग हे चॅनल जाऊन व्हिजिट द्या. सो तुम्हालाही आवडेल. जर तुमच्या घरात कोणी गृहिणी असेल किंवा कोणी असेल ज्यांना ब्लाऊज वगैरे शिकायचा वेळ भेटत नाही, सो तुम्ही ते चॅनल जॉईन करा. तुम्हाला काही प्रॉब्लेम्स असल्या सो कमेंट करा, ती नक्कीच तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करेल. आणि माझा तर प्रॉब्लेम सॉल्व्ह झालाच, कारण मला बाहेर जायचं नव्हतं. तिने ॲक्सेप्ट केलं की हां मी तुम्हाला शिकवणार. सो मी आता हे सगळे शिकत आहे आणि मला खूप छान वाटत आहे. सो मी तुमच्यासोबत ते शेअर केलं. आणि हो, चॅनल आवडलं सबस्क्राईब करायला विसरू नका. सो अजून खूप काही करायचं बाकी आहे, सध्या ही सुरुवातच आहे. सो भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.